नमस्कार. आंबे खाल्ल्यावर चेहऱ्यावर पिंपल येतात का? जर हो तर आपण याच्यावर काय काय करू शकतो? आंबे खाल्ल्यावर चेहऱ्यावर पिंपल येतात. हो, आंबे खाल्ल्याने चेहऱ्यावर पिंपल येत असतात, कारण की आंबा हा उष्ण आहे. त्याचबरोबर आंब्यामध्ये जो चीक आहे तो चुकून पण तुमच्या चेहऱ्याला, हाताला कुठे लागला तर त्यानेसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर किंवा हातावर पिंपल येऊ शकतात. तर आंबा खाल्ल्याने पण तुमच्या चेहऱ्यावर असे मोठे मोठे मुरूम येत असतात. मग का आंबा खाणं बंद करावा का? तर अजिबात नाही. बघा, याच्यावर काही आपल्याला उपाय पण आहे. आंबा खाल्ल्यावर चेहऱ्यावर पिंपल काय येतात? कारण की आंबा हा एक अतिशय उष्ण असा फळ आहे. आणि दुसरी गोष्ट, बरेच जण आंब्याचा रस खातात आणि पोळी खातात. तर आंब्याच्या रसामध्ये खूप जास्त प्रमाणात साखर आहे आणि पुरणपोळी आणि आंब्याचा रस खाण्याची बऱ्याच जणांकडे पद्धत आहे. तर पुरणपोळी आणि आंब्याचा रस ह्या दोघं गोष्टींमध्ये खूप जास्त प्रमाणात साखर असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स जे आहेत तर ती पिंपल लवकर येत असते. तर आंबा खाल्ल्यावर चेहऱ्यावर पिंपल येतात. मग याच्यावर आपण काय काय करू शकतोय? सर्वात पहिले, जर तुम्ही ठरवलंय की तुम्हाला आज आंबा खायचा आहे तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही जर आज आंबा खाणार आहात तर उद्या तुम्ही टोटली खूप लाईटली जेवण करणार आहात, जशी मुगाच्या डाळाची खिचडी झाली किंवा एखादी पालेभाजी झाली. आणि त्यासोबत लक्ष द्यायचं आहे तुम्हाला की तुम्ही ताक आठवणीने पिणार आहात. हो, जर तुम्ही आज आंबा खाल्ला तर आज नाही, तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम ताक प्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या शरीरातलं जेवढं पण तापमान वाढलेलं असेल ते तापमान कमी होईल आणि उष्णता कमी होईल आणि तुमच्या चेहऱ्यावरची पिंपल्स कमी होणार येणारच नाही. पण जर तुमच्या चेहऱ्यावर ऑलरेडी आंबा खाऊन पिंपल आलेला असेल तर तुम्हाला त्यावर काय करता येईल, तर तुम्ही त्याच्यावर क्रीम लावू शकतायत. जसं फार्मसी क्रीम आहे, तुम्ही फार्मसी क्रीम मेडिकलमधनं आणू शकतायत. ॲक्ने प्रो जेल मिळत असते, ते जेलसुद्धा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावू शकताय. ते फक्त जिथे पिंपल आली तिथे तुम्ही डॉट डॉट दिला तर तुमच्या पिंपल्स ज्या आहेत त्या पिंपल्स चालल्या जातात. तुम्हाला ह्या क्रीमचा फोटो हवा असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. मी ह्या क्रीमचा फोटो तुम्हाला नक्की पाठवेल. मेडिकलमध्ये मिळणारं हे एकशे साठ रुपयाचं क्रीम आहे, जे रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून फक्त पिंपलच्या जागी जर तुम्ही लावलं आणि झोपून राहिलात आणि सकाळी उठून बघाल तर तुमची पिंपल ही खूप प्रमाणात कमी झालेली असते, जवळपास साठ ते सत्तर टक्के. आणि तुम्ही हे दोन ते तीन दिवस कंटिन्यू केलं तर पिंपल गेलेली असते. लक्षात घ्या, पिंपलवर कोणीच कोलगेट पेस्ट लावू नका. कोलगेट पेस्ट हे फक्त दात घासण्यासाठीच बनलेलं आहे, ना की तुमच्या पिंपल्स जाण्यासाठी बनलेलं आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा पण तुम्हाला पिंपल येत असतात तर तुम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची की तुम्ही फेसवॉश हे पूर्ण बंद करायला पाहिजे. पिंपल फेस स्किनवर तुम्हाला पिंपल असलेल्या फेसवर बिलकुल फेसवॉश लावायचं नाही आहे, ते तुमच्या पिंपल्सला आणखीन वाढवत असते. जर तुम्हाला पिंपल असतील तर तुम्हाला क्लिन्झिंग मिल्क लावायचं आहे. क्लिन्झिंग मिल्क हे तुमच्या चेहऱ्याला इव्हन टोन देते, टॅनिंग घालवते, तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपलसुद्धा घालवते. तिसरी उन्हाळ्यातली सर्वात छान गोष्ट, पिंपल आलेल्या जागी बर्फ लावायचा, याने पिंपल दाबली जाते, पिंपल पूर्णपणे नाहीशी होते आणि पिंपल दुखत पण नाही आणि पिंपल स्प्रेड पण होत नाही. तर पिंपल आलेल्या जागी तुम्ही बर्फ लावला तर तुम्हाला तुमच्या पिंपल्स ह्या खूप प्रमाणामध्ये कमी झालेल्या दिसतील. ज्या महिला रेग्युलर आपल्या चेहऱ्याला बर्फ लावत असतात त्यांना पिंपल यायचा थोडा पण त्रास नसतो. इनफॅक्ट मी स्वतः बर्फ जेव्हा पण लावते तेव्हा माझे डोळे खूप फ्रेश राहतात, डोळे हे छान टवटवीत राहतात, बिलकुल थकलेले दिसत नाही आणि माझ्या चेहऱ्यावर बिलकुल कुठलेच पोअर्स म्हणा किंवा पिंपल म्हणा दिसत नसतात. तर चेहऱ्यावर तुम्ही जर बर्फ लावला तर तुमचा चेहरा भरपूर आजारांपासून दूर राहतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्ही आंबा खाऊनसुद्धा तुमच्या चेहऱ्याला क्लीन ठेवू शकताय. अशा सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी मुलांसाठी घेऊन आलेली आहे अबॅकसचे क्लासेस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्यावर जर वांगाचे डाग असतील तर तुम्ही काय कराल. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.